ॐ नारायणाय नमः. ॐ माधवाय नमः. हस्तौ प्रक्षाल्य. ॐ नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकाल रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय शङ्कराय श्रीमन्महादेवाय नमः.
स्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः. मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभाये पितरो अनुमदन्तु.
मनुष्येभ्यस्तं मा देवा वन्तु शोभाये पितः सन्तो. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
शांतिः.
भगवते श्री सोमेश्वराय नमः. शाम्ब सदाशिवाय. भगवते श्री शाम्ब सदाशिवाय नमः. शरत्पाराय नमो नमः.
ही हजार वर्ष जुनी आहे आणि ही ड्रोन पण हवेत होते महाराज, तर ते आता दाखवतील ती हवेत कशी होते. आणि हे प्रूव्हन आहे that this is not from this planet.
गुरुजी, ये शिवाजी महाराज का ये आहे उधर रख के जाओ अभी.
Mobile mobile
Mobile खाली घे.
mobile mobile mobile. हो दादा, अरे मोबाईल थोडं खाली करा ना.
नाही, या मताशी आम्ही सगळेच सहमत आहोत.
मागणी आहे. शिवेंद्रराजेंची पण हीच मागणी आहे.
त्याच्यामध्ये काही वाद असण्याची काही गरज नाही. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांचा अवमान महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये सहन केला जाणार नाही, ही आमची शासनाची आणि आमच्या पक्षाची देखील भूमिका आहे. आणि याच्यातनं औरंगजेबाचं उदात्तीकरण कोण करत असेल तर त्याला देखील थारा आम्ही देणार नाही. आणि म्हणून याच्यासाठी जर कायद्यात त्याचं रूपांतर करण्याच्या मागणी जर कोणी केली असेल तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की म्हणजे राजेंनी केली असेल तर त्याची नक्की दखल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील.
I T park उभारण्याच्या अनुषंगाने त्या दोन जागा बघितलेल्या होत्या, त्याच्या अनुषंगाने सध्या काय चालू आहे? बाबांबरोबर काही चर्चा झाली?
नाही नाही झाली ना चर्चा. मी तेच सांगितलं की आठ दिवसापूर्वी जी चर्चा झाली त्याच्यामध्ये या साताऱ्यामध्ये I T park निर्माण करावा हीच भूमिका राजेंची होती. त्यांच्यावर चर्चा झाली. कालच आमचे दोन दोन जागा बघितलेल्या आहेत आणि दोन्ही जागेंचा सर्वे काल आमच्या डेप्युटी सीईओने येऊन केलेला आहे.
दोन्ही आपण दोन्ही जागा दोन्ही जागा.
ते सकारात्मक आहेत. आज आम्ही त्याच्यावर निर्णयच घेऊन मी इथनं जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं आपल्या जिल्ह्यामध्ये म्हसवडचा कॉरिडॉर मोठा तीन हजार एकरमध्ये होतोय, त्याचं देखील नियोजन कसं करायचं आहे भविष्यातलं त्याचा देखील आम्ही निर्णय घेणार आहोत. आणि इथल्या ज्या संघटना आहेत त्या संघटनांची चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा देखील प्रयत्न आज होईल.
म्हसवडमध्ये आता सध्या आता पाणी नाहीये, दुष्काळी परिस्थिती आहे.
मुंबईमध्ये मराठी
म्हणजे आता भौगोलिक स्थळ अभ्यास केला तर आजपर्यंत दुष्काळी म्हणूनच त्याच्यावर शिक्का आहे. अशा ठिकाणी तुम्ही ज्यावेळेला एम I D C उभारणार आहात त्यावेळेला तुमचं नियोजन नेमकं कसं असणार आहे?
एक याच्यातली महत्त्वाची गोष्ट आहे की एम I D C उभारत असताना पूर्वीचे जे स्थानिक रहिवासी आहेत, पूर्वीचे जे उद्योजक आहेत, पूर्वीचे जे शेतकरी आहेत त्यांचा पाण्याचा कोठा कुठेही कमी होणार नाही ही आमच्याकडनं दक्षता घेतली जाईल. उलट एम I D C आल्यानंतर पाण्याचा कोठा आम्ही वाढवू आणि त्याचा सप्लाय देखील जे रेसिडेन्शियल अपार्टमेंटमध्ये राहत आहेत किंवा निवासी व्यवस्थेमध्ये राहत आहेत त्यांना पूर्वीच्या इंडस्ट्रीला आणि शेतीला देण्याचा प्रयत्न करू, पण असलेल्या पाण्यातला आम्ही कोटा काही घेणार नाही.
मराठी भाषा आणि मराठी भाषा आणि अ, हिंदी भाषेवरून आता मुंबईमध्ये वाद चालू आहे. या संदर्भात तुम्हाला काय माहिती? म्हणजे नेमकं मराठी भाषिकांवर अन्याय व्हायला लागला मुंबईमध्ये असं वाटतं?
एक महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात, सर्व जातीचे लोक राहतात, भाषेचे लोक राहतात, त्याच्याबद्दल आपल्याला आदर आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये राहून मराठी भाषेच्या बाबतीमध्ये जर कोण जर वेडवाकडं करणार असेल तर त्या संदर्भामध्ये देखील धोरणात्मक निर्णय आम्ही घेणार आहोत आणि त्याची माझी बैठक पोलीस विभागाशी माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं पुढच्या पंधरा दिवसात होणार.
वक्फ वक्फ बोर्डात.